नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज की नाही मी अगदी खूपच खास पदार्थ बनवला आहे. खास म्हणजे काय, सोपाच आहे खरं तर तो. तर दही घरगुती लावलेला आहे आणि त्या घरगुती दह्यापासून एक खासम खास पदार्थ बनवलेला आहे आणि तोही म्हणजे मलाई मारके एकदम गारेगार फेसाळता आणि या उन्हाळ्यात एकदम गारवा देणारा असा छानसा पदार्थ, अगदी सोपा पदार्थ, कमी साहित्यात होणारा, कमी वेळेत सुद्धा होणारा. आणि तो म्हणजे तुम्हाला आता व्हिडिओ दिसतोच आहे, ही आहे आपली मलाई मारके तयार होणारी फेसाळती अशी छानशी लस्सी आणि तीही फ्लेवरयुक्त केशर पिस्तावाली. कशी करायची आहे त्याच्यासाठी मी दही कसं केलं आहे ते बघूया आपण आधी. दोन कप इतकं मी हे दूध घेतलेलं आहे. तर इथे म्हशीचं फुल फॅटवालं दूध काही मिळत नाही, ज्याच्यावर छान जाडसर साय येते, त्यामुळे मी हे साधं आपलं पॉश्चराईज जे दूध आम्ही वापरतो तेच घेतलेलं आहे. दोन कप अर्थात इतकं साधारण म्हणजे पाचशे एम एल इतकं अर्धा लिटर हे दूध असणार आहे. हे छान उकळून घ्यायचं आहे आधी आणि उकळी आली की मग त्याला गार करत ठेवायचं आहे. गार करायचं आहे म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे, तर त्याला एकदम रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. आणि आपला रूम टेम्परेचरवर आल्यानंतर त्याच्यात बोट बुडवून जरा वेळ ठेवून द्यायचं. बोट बुडवून ते जर त्याला चटका बसला नाही म्हणजे ते एकदम छान टेम्परेचरला आलेलं आहे एकदम व्यवस्थित. मग त्याच्यामध्ये आपण विरजण लावणार आहे. विरजण म्हणजे काय, तर थोडंसं दही घ्यायचं आणि ते या दुधामध्ये कालवून घ्यायचं. जर तुमच्याकडे विकतचं दही असेल तर तेही तुम्ही विरजण म्हणून लावू शकता, घरचं दही असेल तर ते तर अतिशय उत्तम. तर विरजणासाठी इथे हे फुल फॅट दूध नसल्यामुळे मला थोडं जास्त विरजण लागलेलं आहे. दीड चमचा वगैरे मी दही घेतलेलं आहे. तुम्ही जर म्हशीचं दूध वापरत असाल दही करण्यासाठी तर अगदी पावच चमचा तुम्ही दही घेतलं तरीही चालणार आहे. हे व्यवस्थित दूध मिक्स करून दूध दूध घालून थोडंसं ते दही विरजणाचं जे आहे ते दुधात छान एकत्र करायचं आहे. आणि मग काय, वाट बघायची आहे दही होण्याची. तर गरमी जर जास्त असेल तर चार पाच तासात हे काम होऊन जाईल तुमच्याकडे, पण इतका उन्हाळा इथे नसल्यामुळे हे मला रात्रभर ठेवायला लागलं आहे. आणि रात्रभरानंतर जो मला परिणाम मिळालेला आहे, रिझल्ट मिळालेला आहे, तो असा एकदम मस्त घट्टसर दही लागलेलं आहे हे छान. आणि घरी लागलेलं दही जे असतं ते शक्यतोवर अजिबात जास्त आंबट नसतं. आणि हे बघा इतकं छानसर दही तयार झालेलं आहे. असं आपण काहीतरी जेव्हा घरी तयार करतो त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर हे असं मस्त दही झाल्यावर तर आपण हा खास पदार्थ व्हायलाच पाहिजे ना. तर दह्यापासून आज आपण आता म्हणतोय ल लस्सी करते आहे मी. आणि ही लस्सी म्हणजे काय, तर अगदी छान फ्लेवरफुल आपण करूयात. तर मी साधारण दोन कप, एक ते दीड कप म्हणजे साधारण असं मी दही घेतलेलं आहे दोन माणसांच्या प्रमाणासाठी. आणि हे दही ना आपण छानपैकी घुसळून घेऊया. शक्यतोवर असंच रवीनी घुसळून घ्यायचं आहे लस्सीसाठी दही. मिक्सरमध्ये शक्यतोवर काढू नका, कारण ते एकदमच स्मूदीसारखं होऊन जातं, तर आपल्याला स्मूदी नको आहे. ही छान दाणेदार फेसाळती अशी मस्त लस्सी हवी आहे, त्याच्यामुळे शक्यतोवर रवीनी तिला घुसळून घ्या. मी मातीच्या भांड्यात करते त्याच्यामुळे ती तर आणखी छान वाटते आहे. तर अशी मस्त फेसाळतीयुक्त लस्सी फारच अप्रतिम लागते आणि घरचं दही असल्यामुळे ते अजिबात जास्त आंबट पण नसतं आणि ताजं असतं, त्याच्यामुळे तर ते आणखी छान लागतं.
याच्यामध्ये तरीही हे जरी घरचं दही आणि खूप आंबट नसलं तरीही मी अगदी स्वादापुरती लस्सी थोडी आंबट गोड छान लागते ना, त्यामुळे मी एक दीड चमचा इतकी साखर याच्यात घातलेली आहे. पण तुम्हाला जर आवडत नसेल घरच्या दह्याचं जर आपण काही करत असू तर, तर नका घालू, नाही घातली तरीही चालणार आहे. तर अशा प्रकारे मी फक्त दीडच चमचा साखर घातली आणि परत छान घुसळून घेते. खूप मस्त फेस आलेला आहे आणि खूपच छान झालेलं आहे हे. तर आता हे मिश्रण आपलं ऑलमोस्ट तयार आहे. तुम्ही ही अशी अगदी साय वेळ टाकून अशी साधी लस्सी पण पिऊ शकता. एकदम रेडी आहे. थोडा बर्फ बिर्फ घाला की आपली ही साधी लस्सी तयार आहे. पण आज आपण याच्यात फ्लेवरयुक्त करतो आहे म्हणून फक्त पूर्वतयारीसाठी मी काय केलं आहे तर एक अगदी दोन चार चमचे दूध गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये दहा बारा केशराच्या काड्या आणि पाच सात पिस्त्याचे तुकडे असे घालून त्याला थोडा वेळ अगदी अर्धा तासच भिजवलं होतं गरम दुधामध्ये. तर ते आपण ना हे बघा ह्या अशा पद्धतीने, आणि ह्याला ना आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. तर मस्तपैकी त्याची पेस्ट तयार होते आणि अतिशय सुरेख नैसर्गिक रंग आपल्या लस्सीला प्राप्त होतो. आणि म्हणजे ही केशर आणि पिस्त्याचा किती छान रंग आला आहे तुम्हाला लगेच लक्षात येत असेल. तर हे मस्त परत एकत्र करायचं आहे, छान घुसळून घ्यायचं आहे. असं मंथन होणं फार गरजेचं आहे. मस्तपैकी छान ही घुसळून झाल्यावर ही आपली मस्त लच्छेदार केशर पिस्तावाली लस्सी तयार आहे. अगदी दहा मिनिटात हा पदार्थ तयार होतो. आणि इतक्या उन्हामध्ये आपल्याला बाहेर जायचं सुद्धा जेव्हा कंटाळा येतो ना, तेव्हा तर घरगुती असं दह्याची अशी खास लस्सी फारच मस्त लागते. याच्यासाठी जास्त साहित्य घ्यायला सुद्धा तुम्हाला बाहेर पडायला लागणार नाही. थोडीशी ना मी नंतर परत किंचित अर्धा चमचा साखर परत टाकली, म्हणजे साधारण आधी दीड चमचा आणि आता अर्धा, तर म्हणजे दोन चमचे साखर. तुम्हाला एवढीही वाटत नसेल तर एक चमचा पण पुरेशी होऊन जाईल एवढ्या प्रमाणासाठी. आता ही मस्तपैकी फेसाळती लस्सी आपण ग्लासमध्ये ओतूया आणि छानपैकी बर्फ बिर्फ आवडत असेल तर नक्की घाला. त्याच्यानंतर काय मलाई तर घालावीच लागेल, कारण ही मलाईदार पण आहे ना. तर इकडे साय तर काही खूप येत नाही दुधावर, त्याच्यामुळे मला ही विकतची मलाई वापरायला लागली आहे. तुमच्याकडे जर म्हशीचं दूध असेल तर नक्की अशी छान जाडसर साय त्याच्यावर अवश्य घाला. मस्तपैकी केशर पिस्ता घालून त्याला आणखी बहारदार करा आणि अशी ही फेसाळती मलाई मारके लस्सी तयार आहे. नक्की याचा आस्वाद घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडला असेल, कृती आवडली असेल, पदार्थ आवडला असेल तर करून बघायला पण विसरू नका. कमेंट करून अवश्य सांगा आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.